शिरूर शहरातील सरदार पेठ आणि हलवाई चौक परिसरातील Amol Jewellers and Sons Private Limited या सोन्याच्या दुकानावर आज पहाटे दरोडा टाकण्यात आलाय. पहाटे 4च्या सुमारास 4 ते 5 जणांच्या टोळीने शटर उचकटून आत प्रवेश करत लाखो रुपयांचे सोने आणि चांदीचे दागिने लंपास केलेत. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी कारमधून येत अत्याधुनिक कटरने दुकानाचं शटर कापलं. त्यानंतर सुरक्षा ग्रिल आणि काउंटरची काच फोडून सोन्याचे दागिने आणि चांदीचे पैंजण असा ऐवज चोरून नेलाय. दरम्यान स्थानिक नागरिकांना संशय आल्याने त्यांनी आरडाओरडा केला. दुकानदार वैभव जोशी यांनी गॅलरीतून चोरट्यांना पाहून आवाज दिल्यानंतर आरोपी कारमधून पसार झाले. घटनेपूर्वी चोरट्यांनी परिसरातील काही सीसीटीव्ही कॅमेरे वाकडे केले, वायरी कापल्या तर काही कॅमेरे तोडले. त्यामुळे हा दरोडा पूर्णपणे नियोजनबद्ध असल्याचं समोर आलंय. घटनेची माहिती मिळताच शिरूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदेश केंजळे, उपविभागीय अधिकारी प्रशांत ढोले यांनी घटनास्थळी भेट दिली. पुणे ग्रामीण गुन्हे शाखा, रांजणगाव आणि शिरूर पोलीस पथकांनी तपास सुरू केलाय.